आज आपण बनवणार आहोत कच्च्या बटाट्यापासून अगदी झटपट टेस्टी नाश्ता. हा बटाट्याचा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनसाठी देऊ शकता. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता झटपट गडबडीच्या वेळेत तुम्ही हा बनवू शकता. तर यासाठी तीन ते चार बटाटे किसून घ्यायचे, स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचे, म्हणजे सगळं स्टार्च निघून जातं. त्यानंतर अशा प्रकारे बटाट्याचा किस पिळून घ्यायचा, त्यामध्ये टाकायचे स्वीटकॉर्न, त्याचबरोबर कोथिंबीर, हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता बारीक चिरून, किंवा चिली फ्लेक्स देखील टाकू शकता. मी इथे काही वापरलेलं नाही. त्याचबरोबर आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे धिरडं छान कुरकुरीत होतं. आता यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे अतिशय पौष्टिक असं हे धिरडं होतं, त्यामुळे लहान मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. आता तांदळाचं आणि गव्हाचं पीठ टाकून झाल्यानंतर एक मोठा चमचा भरून धने पावडर टाकलेली आहे, एक चमचा भरून जिरे पावडर टाकलेली आहे. इथे तुम्ही सगळ्या पिठांचा वापर करू शकता, म्हणजे मिश्र पिठांचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पळीमधून हे धिरडं तव्यावर सोडता येईल एवढं आपल्याला पातळ करायचं आहे. आता आपण तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की यावर आपण धिरडं सोडून घेऊया. बघा, याला कुठलीच तयारी लागत नाही, अगदी तुम्ही झटपट टिफिनसाठी हे धिरडं बनवू शकता. तेल नाही तर तूप किंवा मग बटर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. धिरडं आता सोडून घेतलेलं आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे भाजू द्यायचं आहे. एक साईड चांगली भाजल्यानंतर आपण ही पलटून घेऊया साईड. बाजूने थोडंसं तेल सोडायचं. आता बघा याच्या कडा सुटलेल्या आहेत. आता हे आपण पलटी करून घेऊया. छान असं खरपूस भाजून घ्यायचं. पलटी करून घेतल्यानंतर थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही सोडू शकता. आता दुसरी साईड पण आपण एक पाच ते दहा मिनिटं चांगली शेकून घेऊया. तयार आहे आपलं झटपट बटाट्याचं धिरडं. हे धिरडं तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता. इथे मी मुळ्याचं आणि गाजराचं लोणचं तोंडी लावण्यासाठी घेतलेलं आहे, किंवा तुम्ही सॉसबरोबर हे देऊ शकता. तर तयार आहे गरमागरम बटाट्याचं धिरडं. तुम्ही देखील असं बटाट्याचं धिरडं आजच बनवून बघा, अगदी टेस्टला मस्त लागतं. या ठिकाणी मुळ्याच्या लोणच्याबरोबर हे मी खात आहे. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण हे बटाट्याचं धिरडं बनवलेलं आहे. बटाटा उकडून घ्यायचं टेन्शन नाही, कच्चा बटाटा आणि काही पिठं असली की हे धिरडं होऊन जातं. रेसिपीला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.